माझा विषय वेगळा आहे, ज्यावेळी निवडणूक येईल त्यावेळेस बोलेल. आणि राज ठाकरे भाजप युतीच्या बातम्या बंद झाल्या. मनसे ठरणार महायुतीचा नवा भिडू. राज ठाकरे आणि मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलारांची भेट, दिल्लीत खलबतं. आज माध्यमांवर जवळपास एक तास या बातम्या रंगत होत्या. मात्र राज ठाकरे यांनी एका वाक्यात विषय संपवला. मनसे आणि भाजपाचं जमलं का, जाणून घेऊयात व्हिडिओमधून.
माझा विषय वेगळा आहे. ज्याला निवडणुकीवरती बोलायचं त्याला मी निवडणुकीवरती बोलतो. माझा विषय वेगळा आहे.
राज साहब, ये मसला जो चुनाव का है, क्या आप भी इस इन चुनाव में एन डी ए में शामिल होने वाले, ऐसी भी चर्चा, ये क्या सही है गलत?
सर, उद्या
माझा विषय वेगळा आहे. हां, आलायत म्हणून विचारायचं नाही.
सर, एक महत्व.
त्याचं झालं असं की मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांची भेट झाली. या भेटीत लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. अशातच मुंबईतील सहा जागांसाठी भाजप रिस्क घेऊ इच्छित नाही. शतप्रतिशत भाजप या धोरणासाठी भाजपने आपल्यासोबत शक्य तितक्या तगड्या मातब्बर नेत्यांना सोबत घेण्याचा प्लॅन आखलाय. यानुसार एक ठाकरे दूर गेल्यानंतर दुसऱ्या ठाकरे ब्रँडसोबत भाजपची खलबतं सुरू आहेत. महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. भाजपने मिशन फोर्टी फाय प्लस आखलं आहे. अजितदादा आणि शिंदेंना सोबत घेऊनही भाजप सर्वेमध्ये मागेच आहे. त्यामुळे अशोक चव्हाण आणि राज ठाकरे यांसारखे नेते भाजपसोबत घेत निवडणुकीची रणनीती आखतायत. येत्या काही काळात लोकसभेचा फॉर्म्युला, युती आघाडीत कोण असणार, उमेदवारी कुणाला मिळणार याबद्दलची माहिती समोर येईल. Bureau report, My Mahanagar, Mumbai.